स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या कुलगुरूंना गोळवळकरांची प्रतिमा आणि काळी टोपी देत सत्कार. बातमीत आहे नांदेड जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम यांच्याकडून. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड कुलगुरूंना गोळवळकरांची प्रतिमा आणि काळी टोपी देऊन सत्कार करीत राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, संभाजी ब्रिगेड, SFI, Akhil Bharatiya Chhava, NSUI आदी पक्षाकडून गांधीगिरी. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये कुलगुरू मनोहर चासकर रुजू झाल्यापासून विद्यापीठामध्ये अंतर्गत वैचारिक खडाजंगी मोठ्या प्रमाणामध्ये चालू होती. कुलगुरू हे विद्यापीठामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपचे काम करत असल्याचे दबक्या आवाजामध्ये बोलले जात होते. कुलगुरू महोदयांनी ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांचे नियोजित व्याख्यान ते गांधीवादी समाजवादी विचाराचे असल्याने भाजपच्या मोठ्या नेत्याच्या सांगण्यावरून ऐनवेळी रद्द केले. यानंतर विद्यापीठामध्ये कॉम्रेड शरद पवार जन्मशताब्दी निमित्त भारतीय सौंदर्यशास्त्र नवे दृष्टिकोन या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. कॉम्रेड शरद पाटील हे कम्युनिस्ट विचारसरणीचे असल्यामुळे कॉम्रेड शरद पाटील यांचे नाव वगळून आणि कार्यक्रमाची नियोजित जागा सिनेट हॉल रद्द करून एका बंदिस्त खोलीमध्ये घेण्यास कुलगुरू महोदय यांनी सांगितले. मात्र दुसरीकडे भाजप आमदारांना विद्यापीठामध्ये व्याख्यानासाठी बोलवून निवडून आल्याबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला. 22 मार्च रोजी विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन आणि अभ्यास केंद्राने दलित साहित्यावर आंतरराष्ट्रीय चर्चासत्र आयोजित केले होते. या आयोजित केलेल्या चर्चासत्राला काउंटर करण्यासाठी त्याच दिवशी आणि त्याच वेळी संघाशी संबंधित असलेल्या अखिल भारतीय साहित्य परिषद या संस्थेच्या माध्यमातून विद्यापीठामध्ये अनुवादित साहित्य संमेलन घेण्यात आले. हे संमेलन जाणीवपूर्वक आंबेडकरी विचाराला विरोध म्हणून आयोजित केल्याचा आरोप या संघटनांनी केला. त्यांच्या निर्णयामुळे शैक्षणिक वातावरणामध्ये पक्षपातीपणा येत आहे, जो विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासावर प्रतिकूल प्रभाव टाकतो. यामुळे विद्यापीठाच्या प्रमुख तसेच एक शैक्षणिक संस्थेच्या प्रमुखपदी असलेल्या व्यक्तीने राजकीय पक्षाशी असलेले संबंध प्रकट न करता निष्पक्षपणे प्रशासन करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे डॉक्टर मनोहर चासकर यांना कुलगुरू पदावरून पदमुक्त करण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, संभाजी ब्रिगेड, अखिल भारतीय छावा, SFI, NSUI या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कुलगुरूंना सरसंघचालक गोलवलकर यांची प्रतिमा आणि काळी टोपी देत गांधीगिरी करत राज्यपालांकडे केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष धनंजय सूर्यवंशी, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सुभाष कोल्हे, उत्तरचे जिल्हाध्यक्ष परमेश्वर पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव दशरथ कदम, अखिल भारतीय छावाचे जिल्हाध्यक्ष दशरथ कपाटे, NSUIचे प्रतिनिधी आत्राम बुद्धेवाड, SFI संघटनेचे डॉक्टर सचिन खडके यांच्यासह ज्ञानेश्वर हंगरगे, तुकाराम सूर्यवंशी, संभाजी पाटील आरेगावकर, विशाल पोपळे, पांडुरंग क्षीरसागर, गणेश जगळपुरे, गजानन गोरख, जितेंद्र काळे, गणेश आरसुळे, स्वप्नील शिंदे, विठ्ठल पाटील, साईनाथ देसाई यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.